Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिरदेव डोणे यांची प्रेरणादायक यशोगाथा तुमच्यासमोर माहिती करून देणार आहे. तर बिरदेव डोणे कोल्हापूर जिल्ह्यातील एका धनगर कुटुंबातील सदस्य याने UPSC परीक्षेत 551वा क्रमांक मिळवला आहे. त्याची ही यशोगाथा अनेक लोकांसाठी म्हणजेच प्रेरणादायक ठरली आहे, प्रेरणादायी ठरली आहे. बिरदेव डोणे यांच्याबद्दल अधिक माहिती. तर बिरदेव डोणे याने कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे आपले शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर त्याने पुण्याच्या COEP या संस्थेतून इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण. त्यानंतर UPSC तयारी. तर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर त्याने UPSC परीक्षेच्या तयारी म्हणजे UPSC परीक्षा तयारी सुरू केली आणि दिल्लीत त्याने 2 वर्षे काय केला? अभ्यास केला. संघर्ष आणि यश. बिरदेव डोणे याने तिसऱ्या प्रयत्नानंतर यश मिळवले आणि 551वा क्रमांक प्राप्त केला. आता प्रेरणा. बिरदेव डोणे यांच्या यशाने म्हणजेच धनगर कुटुंबातील लोकांना आणि सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना या UPSC परीक्षेची तयारी करणे एक प्रेरणादायक केले आहे. तर वर्तमान बिरदेव डोणे आता एक IPS अधिकारी म्हणून काम करेल. तर बिरदेव डोणे याचे यश एक प्रेरणादायक उदाहरण आहे, जे दाखवते की गरीब कुटुंबातील व्यक्ती देखील कठोर परिश्रमाच्या जोरावर मोठे यश मिळवू शकतो. म्हणून कठोर परिश्रम करा, यश तुम्हाला हमखास मिळेल. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल रामचंद्र डोणे या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढे व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.